नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपण जर कपाशी पिकाची लागवड केलेली असेल तर आपल्या कपाशी पिकावरती मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी, बोंडअळी यासारख्या रसशोषक किडींचा जर अटॅक असेल तर आपल्या कपाशी पिकावरील फवारणीसाठी या प्रभावशाली कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता.
चमत्कार वापरायला बी यंदा आहेच पण
हे टॉपचे सहा कीटकनाशक आहे प्रभावशाली. पहिले कीटकनाशक इंडोफिल कंपनीचे सॅफर, हे तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ग्राम तुम्ही याचा वापर करू शकता. या कीटकनाशकामुळे तुमच्या कपाशीवरील हिरवे तुडतुडे, मावा, पांढरी माशी याचे नियंत्रण होईल आणि अळीसुद्धा जाईल. दुसरे जे कीटकनाशक आहे यू पी एलचे apache, हे कीटकनाशक पंधरा लिटरच्या पंपासाठी सोळा ग्राम तुम्ही याचा वापर करू शकता. या कीटकनाशकामुळे कपाशीवरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी याचे नियंत्रण होईल. तिसरे जे कीटकनाशक आहे ते घरडा कंपनीचे पोलीस, हे तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी दहा ग्राम याचा वापर करू शकता. तुमच्या कपाशीवरती जर जास्त किडीचा अटॅक असेल तर या कीटकनाशकामुळे कपाशीवरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी याचे चांगले नियंत्रण होईल.
दहा दहा पंधरा पंधरा.
चौथे कीटकनाशक बेस्ट ॲग्रोलाईफ कंपनीचे ronfen, हे तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ते पस्तीस एम एल याचा वापर करू शकता. या कीटकनाशकामुळे कपाशीवरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी याचे चांगले निय नियंत्रण होते. याच्यामुळे तुमच्या कपाशीमध्ये हिरवेगारपणा येते आणि कपाशीची चांगली वाढ होते. पाचव्या नंबरचे जे कीटकनाशक आहे ते dhanuka कंपनीने नवीन हे कीटकनाशक बाजारामध्ये उपलब्ध केलेले आहे. ते कीटकनाशक आहे lenovo हे कीटकनाशक तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी वीस ते पंचवीस एम एल याचा वापर करू शकता. हे नवीन कीटकनाशक बाजारामध्ये उपलब्ध झालेले आहे. याच्यामुळे कपाशी पिकावरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी आणि अळीचेसुद्धा बोंडअळीचेसुद्धा काम करते. याच्यामुळे सर्व किडीचे नियंत्रण होईल. सहावे जे कीटकनाशक आहे ते सिजेंटा कंपनीचे simodis हे कीटकनाशक तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी वीस ते पंचवीस एम एल तुम्ही याचा वापर करू शकता. या कीटकनाशकामुळे तुमच्या कपाशीवरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी आणि बोंडअळीचे सुद्धा नियंत्रण होईल. मित्रांनो, रोनफेन आणि lenovo आणि simodis या कीटकनाशकाचा तुम्ही दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फवारणीमध्ये तुम्ही या कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. हे जबरदस्त असे प्रभावशाली कीटकनाशक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.